मंडळी नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या अनलाईक हॉरर या चॅनलवर. तसं तर तुमचं स्वागत मी रोजच करतो, कारण की आपल्या चॅनलवर डेली एक व्हिडिओ पडतो म्हणजे पडतोच, आणि हे सगळं शक्य आहे फक्त आणि फक्त तुमच्यामुळं. यार तुम्ही लोकांनी ना इतकं मला प्रेम दिले ना की या प्रेमापोटी मी आपल्या चॅनलवर इतका हॉरर कंटेंट जमा केला आहे की नॉर्मल तो होऊच शकत नाही. पण तुमच्या प्रेमामुळं ना मला असा आराम करावासा वाटतच नाही आहे. मला फक्त आणि फक्त तुमच्यासाठी मेहनत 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 मेहनत, फक्त मेहनत करावीशी वाटते. आणि त्यातल्या त्यात पैसासुद्धा येतो. पैसा कोणाला नको आहे, आणि तसंही पैसा आहे तर सगळे आहेत, पैसा नाही तर कोणी नाही आहे. ही गोष्ट खूप रिअल आहे. तर चला, मी तुम्हाला जास्त बोर करणार नाही. आजचा व्हिडिओ खूपच स्पेशल आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कम्प्लिटली 3 स्टोऱ्या लागोपाठ सांगणार आहे. आणि ह्या स्टोऱ्या काय फारशा मोठमोठाल्या नाही आहेत, छोट्या छोट्या स्टोऱ्या आहेत, पण या छोट्या छोट्या स्टोऱ्यामधली भीती खूपच मोठी मोठी आहे, जी की तुम्हाला पायापासून केसापर्यंत हलवून टाकेल. चला उशीर न करता सुरुवात करूयात. पहिली स्टोरी एका चर्चची आहे. आता त्या चर्चच्या आसपास राहणाऱ्या लोकांचं म्हणणं असं असतं की जे हे चर्च आहे ना, हे पूर्णपणे शापित आहे. दिवसा तर कोणाला काही प्रॉब्लेम होत नाही, पण जशी रात्र होते तसं या चर्चपाशी एकही माणूस तुम्हाला फिरताना दिसणार नाही, कारण की या चर्चने कित्येक लोकांचे जीव घेतलेत. आणि ते का घेतलेत, कुणी घेतलेत, कशामुळं घेतलेत हे कुणालाही आजपर्यंत माहीत नाही. फक्त हा एक कारण माहिती आहे, जे कोणी पण रात्रीच्या 12 वाजता या चर्चचा दरवाजा 3 वेळेस वाजवतो ना, तो 100% या चर्चच्या समोर मरून पडतो. आता ही गोष्ट त्या भागामध्ये खूपच जास्त पसरली होती. आता 2 मुली असतात ज्या की व्हिडिओ क्रिएटर असतात, इंस्टाग्राम रील्स बनवणाऱ्या. त्यांना असं वाटतं की यार ही गोष्ट किती खरी आहे आणि किती खोटी आहे हे आपण बघूयाच, आणि आपल्या ऑडियन्सला पण आपण दाखवूयाच की आपण किती ग्रेट आहोत. आपण एक अशी गोष्ट लोकांना सांगितली आहे की आजपर्यंत लोक त्या गोष्टीला खोटं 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 म्हणून बोलत होते. जसं की काही लोक आत्ता पण म्हणतात भूतबीतं काही नसतात आणि ते देवावर विश्वास करतात. आता तुम्हीच विचार करा ना, देव आहे तर भूत आहे, चांगला आहे तर वाईट आहे, ही नॉर्मलशी गोष्ट आहे. तर या मुलींचं पण असंच होतं. ह्या मुली एक दिवस प्लॅन बनवतात की आज रात्री आपल्याला 12 वाजता तिथे जायचं आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचे त्या चर्चचा 3दा दरवाजा वाजवताना. आता यामधली एक मुलगी थोडी भित्री असते आणि ती थोडी विश्वासू असते, या बाकींच्या गोष्टीवर थोडा विश्वास ठेवणारी असते. तरी पण ती बिचारी तिच्या म्हणण्यावर जाते तिच्यासोबत. आता दोघी जणी त्या चर्चपाशी येतात. चर्चपाशी आल्याच्या नंतर त्यातली एक मुलगी म्हणते, जी की मॉडेल असते, ती म्हणते की चाल चाल व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू कर आणि व्हिडिओ रेकॉर्ड करायला चालू कर, मी जाऊन दरवाजा वाजवते, बघूयात काय होतं आणि काय नाही, दूध का दूध और पाणी का पाणी हो जाएगा इधरच इधर. तर ती दुसरी मुलगी म्हणते की यार आपण हे चुकीचं तर नाही ना करत ना. तर ती मुलगी, छेड यार, तू कशाला डोक्याला ताण घेतेस, तू फक्त रेकॉर्डिंग चालू कर. ती रेकॉर्डिंग चालू करते. ही त्या चर्चच्या दरवाजापाशी जाते, एकदा वाजवते ठाक ठाक ठाक.
काय झालं का? नाही झालं. पुन्हा दुसरी वेळेस वाजवते, ठाक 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 ठाक. काय झालं का? नाही झालं. आता तिसऱ्या वेळेस वाजवणारच की तिची फ्रेंड म्हणते की यार जाऊ दे ना, कशाला या गोष्टीचा नाद करायचा आहे, जी गोष्ट आपल्याला माहिती नाही त्या गोष्टीला कशाला छळायचं उगाच. तर ती मॉडेल म्हणते की हॅट चुप बस, भेतरी कायची, अरे आपल्या ऑडियन्सला कळू दे किती खरं किती खोटं. आणि तिसरी वेळेस ती मुलगी ठाक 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 करून दरवाजा वाजवते आणि थोडा वेळ थांबते, काहीच होत नाही. दोघीजणी फार खुश होतात. थोडं समोर येतात. समोर आल्याच्या नंतर ही म्हणते की एकदा व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू कर, मी लोकांना सांगते की या चर्चवर काहीच नाही आहे, लोक जे बोलतात ना ते फक्त फालतूपणा आहे. तर ही व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू करते आणि तिच्याकडं असा पकडते मोबाईल. ती त्या चर्चकर बघत बोलते. तेवढ्या चर्चचा दरवाजा ओपन होतो. दरवाजा ओपन झाल्याच्यानंतर दोघीजणी दरवाजाकडे बघतात, कोणीच बाहेर येत नाही. हे म्हणते असेल कोणी मधातला एखादा चर्चचा पादरी वगैरे पाहत असेल दरवाजा कोणी ओपन केलेला आहे, जाऊ दे आपला आपण चालू कर जर असं बोलते खोटं खोटं म्हणून आणि इथून निघून जाऊयात आपण. असं म्हणताच ती दुसरी मुलगी तिचा मोबाईल वर काढते आणि जी शूटिंग करते. तर तिच्या मोबाईलच्या शूटिंगमध्ये एक नन चर्चच्या बाहेर आलेली दिसते आणि हळूहळू हळूहळू या मॉडेलकर चलत चलत येते. आता शूटिंग करणारी मुलगी तर त्या मॉडेलला म्हणते की हे तुझ्या पाठीमागून ती नन येते चर्चमधून. ही मॉडेल मागं फिरून बघते, कुणीच नसतं. हे म्हणते पागल झाली तू, कुणीच नाही आहे, तू मला भीती घालतेस, चाल चालू कर, मला बोलू दे. ही बोलायला चालू करते. ती नन हळूहळू हळूहळू हिच्या जवळ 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 येते. ही तिला म्हणते की अगं बघ ना, खरंच तुझ्या पाठीमागून आली आहे, खूप जवळ आली आहे, प्लीज मागं बघ एकदा वळून. ती मुलगी पुन्हा मागं वळून बघते, काहीच नसतं. ही तिला म्हणते हे आता डिस्टर्ब करू नको मला, चुप गप्प गुणानं बस, व्हिडिओ रेकॉर्डिंग करूया आणि जाऊयात घरी मस्त फर्स्ट क्लासपैकी. ही गप्प गुणानं त्या मोबाईलमध्ये बघते स्क्रीनवर. ती नन हिच्या जवळ येते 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 आणि गपकरीचा गळा धरते आणि हिला अलगद वाऱ्यामध्ये उचलते. तेव्हा तिचा गळा घोटला जातो. गळा सोडण्याचा प्रयत्न करते, तिला काहीच दिसत नाही जवळ, पूर्णपणे ब्लँक, एकदम नॉर्मल. पण हिच्या मोबाईलमध्ये जे व्हिडिओ शूटिंग करत असते, हिच्या मोबाईलमध्ये ती नन दिसते कम्प्लिटली. तिचा गळा दाबते, तिला मारते आणि सोडून देते. सोडून दिल्याच्या नंतर ती नन वापस कलते आणि चर्चमध्ये जाते. आता हिच्या मोबाईलमध्ये काही दिसत नाही क्लिअरली, ही फक्त स्क्रीनकडे बघत असते. स्क्रीन खाली करते, समोर बघते तर ती नन उभी हिच्या समोर आणि गपकरीचाही जीव घेते. मंडळी, पहिली स्टोरी कशी वाटली? कोणत्याही गोष्टीला छळण्याच्या अगोदर तिची पूर्ण डिटेल काढायला पाहिजे आणि नंतरच तिला छळायला पाहिजे. जर एखादी गोष्ट माहीत नसली तर प्लीज त्या गोष्टीच्या वाटत जाऊ नका. कदाचित ती गोष्ट जीव पण घेऊ शकते. तर चला दुसऱ्या स्टोरीकडे वळूयात. एक मुलगी असते, यंग, सुंदर, गुलाबी गालाची. नॉर्मल जर कुणा तिला बघितलं तर तो असा विचार कराल की यार लाईफ टाईमसाठी नाही तर नाही, पण एकदा जर तिला असं टच करायला जरी भेटलं ना, खूप झालं. एवढी सुंदर ती मुलगी होती. आणि जेवढी सुंदर ती मुलगी होती ना, तेवढा सुंदर तिचा एक छंदसुद्धा होता. आणि तो छंद म्हणजे आईस्क्रीम खाण्याचा. पण याच्यातही एक प्रॉब्लेम होती, तिला आईस्क्रीमची छोटीशी ॲलर्जी होती. जर तिने आईस्क्रीम खाल्ली तर तिचं अंग खाजवत होतं. आता ही गोष्ट तिच्या आईवडिलांना माहीत होती, त्यामुळे तिच्या आईवडील हिला सक्त मनाई केली होती की तू आईस्क्रीम खायची नाही. ही एकुलती एक होती आणि आईवडिलांची खूपच जास्त लाडकी होती. तर बाय चान्स ही हिच्या मैत्रिणीच्या घरून संध्याकाळच्या 6-6:30 वाजता आपल्या घरी येऊ लागली. तेवढ्यात हिला रस्त्यामध्ये एक पडलेला बॉक्स दिसतो आणि तो बॉक्स एका आईस्क्रीमचा बॉक्स असतो. त्या आईस्क्रीमकडे बघत ती एक अशी नाजूक डोळ्यानं अशी इनोसेंट पद्धतीनं बघू लागली आणि विचार करू लागली, वाव आईस्क्रीम, हिला घेऊ की सोडू? खाल्लं तर अंग खाजवेल, आईवडील शिव्या देतील, थोडासा त्रास होईल, थोडा कल्ला वगैरे खावा लागेल, आणि जर नाही खाल्लं तर सोन्यासारखी आईस्क्रीम दुसरं कोणीतरी उचलून घेऊन जाईल. तेव्हा तिच्या डोक्यामध्ये पटकर येतं की आज तर तिचे आईवडील पाहुण्यांच्या कार्यक्रमासाठी घराच्या बाहेर गेलेले आहेत, घरामध्ये कुणीच नाही आहे आणि त्यांना यायला उशीर होणार आहे. कमीत कमी रात्रीचे 10 ते 10:30 वाजणार आहेत. हिला चान्स भेटला. हिने असा विचार केला की ते इकडे येईपर्यंत आपण तर हा आईस्क्रीमचा डब्बा गुल करूयात, नंतर कुणाला काय पता लागणार आहे का खाजवते का नाही म्हणून. रेग्युलर गोळ्या तर आहेतच, खाऊन मस्त आपलं सण राहायचं. हिने तो विचार करून आईस्क्रीमचा डब्बा उचलला, घरी गेली, फ्रीजरमध्ये ठेवला, सोफ्यावर आरामशीर जाऊन बसली आईस्क्रीम थंडी होण्याची वाट पाहत. आता त्या दिवशी हिचा रिझल्टसुद्धा लागला होता आणि ही पूर्णपणे फेल झाली होती. तसंच असतं, सुंदर मुली अक्सर फेलच होतात, त्यांचं लक्ष दुसरीकडे असतं वाटतं. फेल झालेली असती. आपली उत्तरपत्रिका फेलची ती टेबलावर ठेवते, त्याच्यावर थोडं वजन ठेवते आणि TV चालू करते. थोडा वेळ TV बघते. बघितल्याच्या नंतर तिला लक्षात येतं की आता आईस्क्रीम आपली थंडी झाली असेल बाबा. ती जाते, आईस्क्रीम एका वाटीमध्ये टाकून आणते काचाच्या आणि एक चमचा आणते आणि त्या चमच्याने खात असते. तिला खूप आनंद येतो, डोळे लावून आनंद घेत असते त्या आईस्क्रीमचा. तेवढ्यात तिचा फोन वाजतो. तिच्या फोनवर एक कॉल येतो तिच्या आईचा. ती त्या कॉलकडे बघते, नाकतोंड मोडते. तिला वाटतं की यार मधातच कशाला आला आईचा फोन, आणि त्या बाईचा फोन आला जी बाई मला आईस्क्रीम खाण्यापासून रोखती. तर ती फोन उचलते. फोन उचलता उचलता पण हिचं खाणं चालूच असतं. तेवढ्यात तिची आई ओळखते, बाळा तू आईस्क्रीम खातेस ना?
ही म्हणते की नाही यार आई, मी आईस्क्रीम नाही खात, मी तर आपल्या घरामध्ये ठेवलेले ते मटणाचे 2 पीस आहेत ना ते खातीये. असं म्हणताच तिच्या तोंडामधली जी आईस्क्रीम आहे ना ती मटणाच्या पिसांमध्ये परिवर्तित होते. वक्ट डक तोंड करते आणि हळून असं बाहेर काढते. बघते तर काय, खरंच मटणाचा पीस असतो. आता ही पूर्ण शॉक होते, कारण की हिच्या आईला म्हणते की मी आईस्क्रीम नाही खाते, मी मटणाचा तुकडा खातीये, तर माझ्या तोंडामध्ये आईस्क्रीमचा घास तुकड्यामध्ये परिवर्तित होतो, हे कसं शक्य आहे? अरे यार इम्पॉसिबल. तेवढं तिच्या आईचं बोलणं संपतं आणि ही हिच्या आईचा कॉल कट करते आणि मोबाईल खाली टेबलवर ठेवते. खाली टेबलवर ठेवल्याच्या नंतर ही विचार करते आणि विचार करता करता म्हणते की ठीक आहे जाऊ दे यार, आईस्क्रीम म्हणून हाच उचलून आणला असेल आणि मला भास झाला असेल. टीव्हीचं म्यूट केलेलं बटन ऑन करते आणि टीव्ही बघायला लागते. तेवढ्यात पुन्हा हिच्या फोनवर एक कॉल येतो. हा कॉल तिच्या मैत्रिणीचा असतो. तो कॉल उचलते आणि बोलायला लागते. तिकडून तिची मैत्रीण बोलायला लागते, हिला बोलते, पण ही जी आहे तिला फक्त रिस्पॉन्समध्ये हम्म, हा, हो असं म्हणते. तिची मैत्रीण म्हणते यार तुला काय बोला वाटत नाही आहे का मला, नाही म्हणजे काय होतंय काय तुला? मग ही म्हणते यार माझा मूडच नाही आहे, मला बोला वाटत नाही आहे, मला शब्दसुद्धा तोंडातून काढू वाटत नाही आहेत. तेवढ्यात हिचा आवाज बंद. ही आवाज काढण्याचा प्रयत्न करते पण हिचा आवाज शरीराच्या बाहेरच निघत नाही. समोरून तिची मैत्रीण म्हणते की यार काय झालं, बोल ना, काहीतरी बोल, हू हा ही हा काहीतरी कर, पण हिचा आवाजच बाहेर निघत नाही. ही तिला मेसेज टाईप करते. मेसेजमध्ये असं लिहिते की यार मी बोलण्याचा प्रयत्न करते पण माझ्या शरीरामधून आवाजच बाहेर निघत नाही, मला आवाज बाहेर काढायचा, माझा आवाज बंद झालाय. की लगेच हिचा आवाज बाहेर येतो. तो SMS तिला डिलिव्हर्ड होत नाही, तो मधातच थांबतो. आता असं झाल्याच्या नंतर हिच्या लक्षामध्ये येतं की यार आपण जसं म्हणलं तसा विचार केला तसं आपल्यासोबत व्हायलंय. आपण आपल्या आईला म्हणलो की मी आईस्क्रीम नाही मटण खाते, तर माझ्या तोंडामधला घाससुद्धा आईस्क्रीमचा तो मटणामध्ये परिवर्तित झाला. मी माझ्या मैत्रिणीला म्हणले की मला शब्दसुद्धा काढू वाटत नाही माझ्या शरीरामधून, मला बोलासुद्धा वाटत नाहीये, तर माझा आवाज बंद झाला. तिचं लक्ष त्या मार्कशीटवर जातं जी टेबलवर ठेवलेली असते, ज्याच्यावर हिचं F म्हणून लिहिलेलं असतं, फेल झालेली. हिला असं वाटतं की आपण एकदा ट्राय करून बघूयात. ती मोबाईलमध्ये लगेच SMS type करते तिच्या मैत्रिणीला आणि लिहिते की मला A+ आलेत, की लगेच तिकडे एफचं A+मध्ये परिवर्तित होतं. ही खूप खुश होते आणि ही खुशी खुशीमध्ये एक असा SMS type करते हिच्या मैत्रिणीला सांगण्यासाठी की माझ्याजवळ एक मॅजिकल गोष्ट आहे, मी जे पण टाईप करते ना ते खरं रिअलमध्ये होतंय आणि आज मी इतकी खुश आहे की जसं की यार आता बघ मी ना शिंपल्यात जसा मोती असतो ना तशी राणी बनणार. जेच असा SMS type करून हिने पाठवला की हिचं पूर्ण शरीर आखडायला सुरू होतं, पूर्ण शरीर गायब व्हायला चालू होतं. आणि काही वेळाच्या नंतर ही ज्या जागेवर बसली होती त्या जाग्यावर हिचे पूर्ण कपडे होते आणि त्या कपड्यांच्या मधात एक शिंपला होता ज्यामध्ये एक मोती होता आणि तो मोती दुसरं कोणी नाहीये, हीच मुलगी होती. तर मंडळी, जर रस्त्यावर एखादी वस्तू पडलेली दिसली असेल ना, तर प्लीज ती वस्तू उचलून घरी आणू नका, नाहीतर तुमचा शिंपला होईल मोती होईल. चला वळूयात तिसऱ्या स्टोरीकडं आणि शेवटच्या स्टोरीकडं. मागं मागं एक विषय खूपच प्रचलित झाला होता, सर्बियन डान्सिंग लेडीबद्दल. त्याच्यामध्ये काय असतं, एक महिला एखाद्या रस्त्यावर मधोमध डान्स करते, आपले दोन्ही हात असे पांगलवते आणि हळूवार डान्स करते. कोणी तिला रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न केला किंवा कोणी तिच्याकडे एकटक बघायला लागलं तर ती महिला त्याला जीव मारते. असा हा विषय होता. तर कोणती जरी महिला डान्सिंग करता वेळेस दिसली तर कोणीही तिला बघत नव्हतं आणि त्या जागेवरून पटकून पळून जात. आता त्याच दिवसांमधला हा विषय आहे. दोन इंस्टाग्रामर असतात ज्या की कच्चा बदाम या गाण्यावर नाचणाऱ्या. आता मुळात त्या नाही, तर थोडं एक्झाम्पल दिलं मी. त्या काय करतात, त्यांना असं वाटतं की यार हा विषय आता खूप गरम आहे, या विषयावर जर आपण व्हिडिओ बनवला ना तर आपलं तर फॉलोवर पण जास्त वाढतील, लाईक भेटतील आणि व्ह्यूज पण खूप जास्त येतील. तर ह्या दोघीजणी म्हणतात की ठीक आहे, या विषयावर आपण हा व्हिडिओ बनवूयात. जसं की डान्सिंग लेडी कशी डान्स करते तशा टाईपची तू डान्स कर, मी रेकॉर्डिंग करते आणि इंस्टाग्रामवर टाकूयात, लोकांना वाटेल की हे रिअल आहे, ओके ठीक आहे. असं म्हणल्याच्या नंतर त्या दोघीजणी असा प्लॅन बनवतात. रात्री मध्यरात्री त्या दोघीजणी मेन रोडवर येतात आणि रोडवर आल्याच्या नंतर एक छोटासा जो स्पीकर असतो तो स्पीकर सोबत घेऊन येतात. ते स्पीकर खाली ठेवते मुलगी आणि कॅमेरा ऑन करते आणि त्या समोरचीला म्हणते तू नाच. ती आपल्या हातामध्ये चाकू घेऊन तिच्यासारखे सेम कपडे घालून डोक्याचे केस मोकळे सोडून समोर रस्त्यावर मधोमध रस्त्याच्या दोन्ही हात असे लांब करून डान्स करायला लागते, हळूहळू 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 हळूहळू. तेवढ्या तिथे एक भिकारीण येते. भिकारीण आल्याच्या नंतर ती हिच्या खांद्यावर हात ठेवते, जी रेकॉर्डिंग करू लागली तिच्या. ही दचकर दचकते. आता विषय गंभीर होता ना, हिला वाटलं का कदाचित ती डान्सिंग लेडीज तर नसेल आली. ही बघते तर हिला ती भिकारीण म्हणते काय काय करताय तुम्ही? ही म्हणते की काय नाही, आम्ही व्हिडिओ शूट करायलो. ती भिकारीण म्हणते की चुकूनही करू नका, ती महिला तर येऊच नाही, पण तुम्ही तर तिचं नकल करताय, प्लीज करू नका, ती जर आली ना तर तुमचं अवघड होईल. या दोघीजणी म्हणते जाऊ दे सोड, आम्हाला नको सांगू, आम्हाला आमचं काम करते, तू तुझं काम कर. आणि तिला तिथून जायला सांगतात. ती बिचारी जाते. आता ही तिची रेकॉर्डिंग काढायला सुरुवातच करते आणि ती नाचायला सुरुवात करते. रेकॉर्डिंग करता करता अचानक ॲटोमॅटिक ते खाली ठेवलेले स्पीकर असताना त्याच्यामध्ये म्युझिक लागते आणि ही लावत नाही, ॲटोमॅटिक म्युझिक लागतं. म्युझिक लागल्याच्या नंतर हिचा कॅमेरा हळूवार असा हळूहळू फिरवते. पहिले तर ही पाहते, ही पाहिल्याच्या नंतर ही हळूवार कॅमेरा फिरवते. जसा कॅमेरा फिरवला तसा हिच्यावर कोणीतरी हमला करतं आणि ही जाग्याहून गायब होते. हिचा मोबाईल खाली पडतो, म्हणजे पळूनच जाते सरळ सरळ म्हणायचं तिथून. हिच्यावर कोणीतरी हमला करतं आणि ही पळून जाते, हिचा मोबाईल तिथं खाली पडतो. आता ही नाचते, म्युझिक बंद होते. हे म्हणते की यार म्युझिक का बंद केली आहे, चांगली वाटू लागली मला. मागं करून पाहते तर ती नाही, ती त्या जागेवर होती जिथं स्पीकर ठेवलं होतं तिथं ती उभी राहिली होती. तिथं इकडं तिकडं बघते, दिसत नाही, कुठं गेली पळून ही. खाली बघते तर मोबाईल खाली पडेला. मोबाईल उचलते आणि त्यामध्ये बघते रेकॉर्डिंग झाली का नाही ते. आता रेकॉर्डिंग बघता बघता त्या रेकॉर्डिंगमध्ये तिला दिसतं की ही मुलगी ती रेकॉर्डिंग अशी इकडं करते बाजूला आणि तिच्या रेकॉर्डिंगमध्ये एक real Serbian dancing lady dance करत आहे. आपले दोन्ही हात लांब करून हळूहळू वार आणि हिच्याकडं कलून बघते, एक क्रीपी स्माईलला देते आणि हिच्यावर चाकू घेऊन धावते आणि बस तिथंच हा मोबाईल खाली पडतो. ही क्लिप तिनं पाहिल्याच्या नंतर पुन्हा त्या टेपमध्ये, त्या स्पीकरमध्ये ॲटोमॅटिक सॉन्ग लागतं, म्युझिक लागते. हे त्या म्युझिककडं बघते आणि समोर बघते तर तीच डान्सिंग लेडी समोर डान्स करते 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 आणि हळूवार थांबते आणि पलटते. हिच्याकडे बघून हळूवार स्माईल करते आणि झपकर हिच्यावर अटॅक करते. तिथंच संपतात दोघीजणी, खलास. तर मंडळी, कोण्या गोष्टीची मस्करी, कोणती गोष्ट जर कुठं पडलेली भेटली किंवा एखादी अशी जागा जी तुमच्या अजिबात ओळखीची नाही आहे, अशा गोष्टींना थोडंसं टाळा. तर इथंच आपल्या 3 स्टोऱ्या संपल्या. स्टोऱ्या चांगल्या वाटल्या असतील चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला, एक चांगली कमेंट करा आणि हां, या तिन्ही हॉरर शॉर्ट फिल्मच्या लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. जर तुम्हाला शॉर्ट फिल्म बघायच्या असतील तर तुम्ही जाऊन बघू शकता किंवा स्टोरी तर मी सांगितलीच आहे. एन्जॉय.